किल्ले कोंढाणा इतिहासातील एक असा किल्ला ज्याला जिंकण्यासाठी मावळ्यांनी 4 फेब्रुवारी 1670 साली शौर्याची लढत केली. किल्ले कोंढाणा आसमानालाही भिडेल असा बलाढ्य आणि भव्य किल्ला. म्हणूनच की काय, किल्ला जिंकण्याची जबाबदारी स्वतः शिवाजी महाराज यांनी घेतली. पण म्हणतात ना, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि याच लाखांच्या पोशिंद्याला जगवण्यासाठी आधी लगीन कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाचं म्हणत subedar tanhaji malusare यांनी कोंढाणा जिंकण्याची जबाबदारी स्वतःवर घेतली आणि आपल्या तलवारीच्या टोकाच्या बळावर कोंढाणा स्वराज्यात सामील केला. पण या कामगिरीत तानाजी धारातीर्थी पडले. स्वतः शिवाजी महाराजांनाही अश्रू अनावर झाले आणि त्यांच्या तोंडून बोल निघले, गड आला पण सिंह गेला. आणि तेव्हापासूनच किल्ले कोंढाण्याचे नामकरण झाले किल्ले सिंहगड. नमस्कार मित्रांनो, मी रणजित चौधरी म्हणजेच तुमचा firasta ranjeet स्वागत करतो तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण आज किल्ले सिंहगडचा इतिहास जगणार आहोत. तर चला सुरुवातीपासून सुरू करूया.
जय शिवराय मित्रांनो, सकाळीचे साधारण 5 वाजलेले आहेत आणि मी निघलो आहे किल्ले सिंहगड म्हणजेच कोंढाण्याकडे. इतक्या सकाळी सकाळी सिंहगडला जाण्याचं कारण म्हणजे गड किल्ल्यांवरती पावसाळ्यांमध्ये युज्युअली सूर्योदय पाहणं हे खूप युनिक आहे. आपण पाहणार आहोत की सूर्योदय आपल्याला पाहायला भेटतोय का. थोडं ढगाळ वातावरण पण आहे, पण तिथपर्यंत जाईपर्यंत जर वातावरण क्लिअर झालं तर आपल्याला सूर्योदय सुद्धा पाहण्यासाठी भेटेल. मित्रांनो, कोणत्याही कामाची सुरुवात म्हटलं तर श्री गणेश आलाच. तर आपणही या पावसाळ्यातील ट्रिपची सुरुवात श्री गणेशाच्या नावाने करणार आहोत.
तर पावसाळा सुरू होऊन साधारण 1 ते सव्वा महिना झालेला आहे आणि या पावसाळ्यामधील ही आपली पहिलीच gadkot मोहीम आहे. या पावसाळ्यामध्ये आपल्याला साधारण 15 ते 20 गड किल्ले सर करायचे आहेत आणि त्यांचा इतिहास मी तुमच्यापर्यंत ब्लॉगच्या माध्यमातून पोहोच करणार आहे. त्यामध्ये आज सिंहगड, नंतर रायगड, राजगड, तोरणा, लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना, हरिहर, हरिश्चंद्रगड अशा बऱ्याच किल्ल्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यामुळे आज या पावसाळ्याची सुरुवात आपण श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनाने करत आहोत.
मित्रांनो, दगडूशेठचं दर्शन झालेलं आहे. आता मी डायरेक्ट तुम्हाला किल्ल्यावरतीच भेटतो, कारण टाइम झालेला आहे. आपल्याकडे फक्त अर्धा तास बाकी आहे. अर्ध्या तासामध्ये आपल्याला सिंहगडवरती पोहोचायचं आहे, त्यामुळे गाडी थोडी पळवतो. आता भेटूया डायरेक्ट किल्ल्यावरती.
सिंहगड किल्ल्याच्या बेसला एक चेकपोस्ट आहे, जिथं तुम्हाला वन विभाग 50 रुपये बाईक एंट्री फी चार्ज करतात.
मित्रांनो, किल्ल्यावरती पोहोचलेलो आहोत. हा पार्किंग स्लॉट आहे. किल्ल्यावरती आपल्याला सनराईज पाहायचा होता. पाहू शकता एकदम धुक्याचं वातावरण आहे. समोर तर अगदी 10 मीटर नंतर काही दिसत नाही. वीकडेला आल्यामुळं थोडीफार गर्दी आहे. तर चला अगोदर आता पेट पूजा करू, म्हणजे थोडी एनर्जी येईल आणि नंतर किल्ला एक्सप्लोअर करायला सुरुवात करूया. चहा घेऊ, पोहे वगैरे आहेत का पाहूया. भयानक थंडी असते मित्रांनो, हे पाहू शकता. अगदी 10 मीटर नंतर काहीच दिसत नाही. ड्रोन शॉट्स तर घ्यायचे होते, पाहूया. वातावरण थोडं क्लिअर तर ड्रोन शॉट्स घेऊया.
सिंहगड किल्ल्याची उंची ही 1312 मीटर असली तरी तुम्ही तुमची बाईक किंवा कार किल्ल्याच्या एकदम पहिल्या दरवाजापाशी घेऊन जाऊ शकता. 100 ते 200 पावलानंतरच किल्ल्याचा पहिला दरवाजा म्हणजेच Pune दरवाजा आहे.
तसं पाहायला गेलं तर सिंहगडवरती यायला 2 वाटा आहेत, म्हणजे 2 दरवाजांमधून तुम्ही जाऊ शकता. आपण चाललो आहोत Pune दरवाजामधून आणि पाठीमागून आहे कल्याण दरवाजा. Pune दरवाजामधून जाताना तुम्हाला साधारण 3 दरवाजे क्रॉस करायला लागतात. तिन्ही दरवाजांची नावं Pune दरवाजा 1, 2, 3 असं नंबरिंग केलेलं आहे.
तसं पाहायला गेलं तर सिंहगड किल्ल्याला 2000 वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. पण 1647 साली छत्रपती शिवाजी महाराज यांनी किल्ला निजामाकडून ताब्यात घेतला. नंतर 1665 मध्ये शिवाजी महाराज यांना मिर्झा राजे जयसिंग यांच्याबरोबर पुरंदरचा तह करावा लागला आणि त्यामध्ये स्वराज्यातील 23 किल्ले द्यावे लागले. किल्ला तर मोगलांच्या ताब्यात गेला आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि shambhuraje यांना आग्र्याला जावे लागले. तेथे त्यांना नजरकैद झाली. नंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि shambhuraje बादशहाच्या हातावरती तुरे देऊन निसटले.
मित्रांनो, हा पाठीमागे होता Pune दरवाजा क्रमांक 1. Pune दरवाजाने आल्यानंतर समोर आहे 2 दरवाजे आहेत अजून. त्या दोन्हीला पुन्हा Pune दरवाजा असंच नाव आहे, पण नंबरिंग केलेलं आहे. हा नंबर 1 होता, नंबर 2 आणि नंबर 3 पुढे पाहायला भेटणार आहेत. एकदम धोक्याचं वातावरण आहे. तुम्हाला आज dhukyatil sinhagad दाखवतो.
पण छत्रपती शिवाजी महाराज maharashtra त परत आल्यानंतर वेळ होती सर्व किल्ले स्वराज्यात परत आणायची. तर मित्रांनो, नरवीर subedar tanhaji malusare यांनी अवघे 600 मावळे घेऊन किल्ला कसा जिंकला आणि त्याचबरोबर किल्ल्यावरती कोणकोणती ठिकाणे पाहण्यास मिळतात या सर्वांची माहिती मी या व्हिडिओमधून तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझे एफर्ट्स आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला किल्ले कोंढाणा म्हणजेच सिंहगड एक्सप्लोर करायला सुरुवात करूया. मित्रांनो, तो आहे तिसरा दरवाजा. 15 ते 20 पावलं पुढे आल्यानंतर लगेच तोफखाना लागतो. तोफखाना म्हणजे किल्ल्यावरती आक्रमण झाल्यानंतर प्रोटेक्ट करण्यासाठी जो तोफा होत्या त्या तोफांना लागणारा दारुगोळा या रूममध्ये साठवला जायचा. मित्रांनो, ही आहे सिंहगड किल्ल्यावरील सर्वात मोठी तोफ. तुम्ही tanhaji movie पाहिलं असेल की udaybhan rothod नागिन नावाची तोफ घेऊन येतो, नंतर तिचा निशाणा राजगडच्या दिशेने लावला जातो आणि मूवीच्या शेवटी असं दाखवलं आहे की ती तोफ आणि udaybhan rothod हे दरीमध्ये कोसळतात आणि तोफ नष्ट होते. पण असा कोणताही पुरावा इतिहासामध्ये सापडत नाही. ते फक्त एंटरटेनमेंटसाठी दाखवलं गेलं आहे. मित्रांनो, हे आहे घोड्याची पागा. समोरच Pune दरवाजा गेट क्रमांक 3 आहे, तिथूनच आपण आलेलो आहोत Pune दरवाजा क्रमांक 3 मधून. आता आल्यानंतर लगेच आहे ना डाव्या हाताला घोड्याची पागा इथे पाहू शकता तुम्ही, लिहिलेलं आहे घोड्याची पागा. म्हणजे कसं सैनिक म्हणजे मावळे गडामध्ये आल्यानंतर लगेचच इथं घोडे बांधले जायचे. हे पाहू शकता घोड्याची पागा. आता यामध्ये पूर्णपणे पाणी साचलेलं आहे, हे पाहू शकता. 1689 साली shambhurajeंना औरंगजेबाने अटक केली आणि हलहल करून मारलं गेलं. त्यानंतर गादीवर आले छत्रपती राजाराम महाराज. 1689 ते 1700 या सालामध्ये म्हणजे 11 वर्ष राजाराम महाराज यांनी मोगलांना लढत दिली आणि अवघ्या 30व्या वर्षी राजाराम महाराज यांचं निधन झालं. तर सिंहगड किल्ल्यावरती आपणास राजाराम महाराज यांची समाधी आणि समाधीच्या पाठीमागच समाधीचं वंशपरंपरेने पूजन करण्याचं काम ज्यांना दिलं ते हरजी ढमढेरे यांचं निवासस्थान सुद्धा पाहण्यास मिळतं.
मित्रांनो, समोर ही तीच जागा आहे जिथं udaybhan rothod याच्याबरोबर लढता लढता तानाजी मालुसरे यांची ढाल तुटली. त्यांनी आपल्या डोक्याचा शेला आपल्या हाताला गुंडाळला आणि त्यावरती वार झेलत राहिले. पण ते वार इतके जबरदस्त होते की त्यामध्ये तानाजी मालुसरे यांचा हात तुटला. ही तीच जागा आहे जिथं तानाजी मालुसरे यांनी आपला हात गमावला. आणि आपण खाली पण जाणार आहोत जिथं तानाजी मालुसरे यांनी अखेरचा श्वास घेतला. सिंहगड किल्ल्यावर हे यादवकालीन हेमाडपंथी मंदिर आहे. हे मंदिर महादेवाचे असून मंदिरामध्ये पिंड आणि नंदी पाहण्यास मिळतात. महादेव हे यादवांचे कुलदैवत म्हणून पूजले जात असत. मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, धुक्यामुळे खालचं काही दिसत नाही, पण आपण आहोत सध्या द्रोणागिरीचा कडा, म्हणजे तानाजी मालुसरे ज्या कड्यावरून चढून आले 300 मावळ्यांसह तो कडा. नंतर म्हणजे जेव्हा सिंहगड जेव्हा कोंढाण्याचं नंतर म्हणजे कोंढाण्याचे जेव्हा नामकरण केले तर या कड्याला द्रोणागिरी बरोबरच तानाजी मालुसरे कडा असं सुद्धा म्हटलं जातं. समोर पाहू शकता, एक मिनिट तुम्हाला दाखवतो. पाहू शकता, धुक्यामुळे काहीच दिसत नाही. अजून एक म्हणजे subedar tanhaji malusare यांनी या कड्यावरून चढून येण्यासाठी यशवंती नावाच्या घोरपडीची मदत घेतली असं सुद्धा रंगवून सांगण्यात येतं. पण हे खोटं असून औरंगजेबाच्या बखरीमध्ये असं लिहिलेलं आहे की मराठे माकडांप्रमाणे चढून या कड्यावरती आले. मित्रांनो, हा समोर दिसतोय तो आहे कल्याण दरवाजा. आपण Pune दरवाजामधून एंटर झालो होतो आणि फिरत फिरत आपण कल्याण दरवाजापाशी आलो होतो. आपण येता येता तानाजी कडा म्हणजेच द्रोणागिरीचा कडा पण पाहिला. तर अवघे 600 मावळे घेऊन कोंढाणा जिंकण्याचा प्लॅन तानाजी मालुसरे यांनी बनवला. त्या 600 मावळ्यांपैकी 300 मावळे हे द्रोणागिरीचा कडा चढून तानाजी यांच्याबरोबर वरती चढणार होते आणि 300 मावळे कल्याण दरवाजाच्या बाहेर सूर्याजी आणि शेलारमामा यांच्याबरोबर दबा धरून बसणार होते. तानाजी द्रोणागिरीचा कडा चढून वरती येऊन त्यानंतर कल्याण दरवाजापाशी जाऊन कल्याण दरवाजा आतून उघडणार होते, कारण कल्याण दरवाजा बाहेरून तोडणं अशक्य होतं. त्यानंतर उरलेले 300 मावळे हे एंटर करणार होते. मावळ्यांनी गडामध्ये प्रवेश करताच युद्धाला सुरुवात झाली. 600 विरुद्ध 1800 असा रणसंग्राम पेटला होता.
ही आहे udaybhan rothod जिथं मारलं गेला ती जागा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की तानाजी मालुसरे इथून तर 300 ते 400 मीटर अंतरावरती त्यांनी देह सोडला, म्हणजे ते धारातीर्थ पडले. तर उदयभान राठोडला मारलं कोणी इथं 300 ते 400 मीटर लांब? तर मराठ्यांच्या साहसी मावळ्यामध्ये एक 80 वर्षाचे शेलार मामा म्हणून योद्धा होते. 80 वर्षाच्या त्यांनी उदयभान राठोडचा याच ठिकाणी अंत केला. बऱ्याच जणांना असं वाटतं की म्हणजे tanhaji movie पण असं दाखवलं गेलेलं आहे की udaybhan rothod आणि तानाजी मालुसरे लढत असतात, ते एक नागिन नावाची तोफ असते, मग ते त्या उदयभान राठोडला त्या तोफेला बांधतात आणि दोघं पण दरीमध्ये कोसळतात. पण तो खोटा इतिहास आहे. तानाजी मालुसरे यांनी देह तिथंच सोडला होता. त्यानंतरही udaybhan rothod जिवंत होता आणि तो लढतच होता. पण subedar tanhaji malusare हे धारातीर्थ पडले. नंतर सूर्याजी यांनी सगळे पळतायत म्हणून दोर कापले आणि मावळ्यांनी परत लढायला सुरुवात केली. तर udaybhan rothod अजूनही लढतच होता. 80 वर्षाच्या शेलार मामांनी उदयभानवर चाल केली आणि त्याला एकदम घनघोर युद्धामध्ये त्याचा अंत केला. मित्रांनो, कल्याण दरवाजा पाहून वरती आल्यानंतर ही आपल्याला पिण्याच्या पाण्याची विहीर दिसते आणि त्याच्या शेजारीच बजरंगबलीचं मंदिर सुद्धा आहे, छानसं एकदम छोटंसं. हे पाहू शकता बजरंगबलीचं मंदिर आहे. मित्रांनो, ही जी पाण्याची विहीर होती त्यालाच देवटाका असं सुद्धा म्हटलं जातं. देवटाक्यापासून समोरच हत्ती तलाव आहे. हे पाहू शकता समोर तुम्ही, हत्ती तलाव आहे इथे. किल्ल्यावर अजून एक सुंदर मंदिर आहे, ते म्हणजे अमृतेश्वर मंदिर. अमृतेश्वर हे कोळी समाजाचं आराध्य दैवत कालभैरवचं मंदिर असून मंदिरामध्ये भैरव आणि भैरवी यांच्या सुंदर दोन मूर्त्या आहेत. भैरव भैरवीचं दर्शन घेतल्यानंतर आपण आलो नरवीर subedar tanhaji malusare यांचं निधन ज्या ठिकाणी झालं त्या ठिकाणावरती. ही आहे नरवीर subedar tanhaji malusare यांची समाधी. आपण वरती पाहिलं होतं की udaybhan rothod यांच्याबरोबर लढता लढता तानाजी यांचा हात वरती तुटला होता. तिथून इथपर्यंत येऊन तानाजी यांनी एकदम शर्तीने लढत केली पण इथं आल्यानंतर त्यांनी आपला देह सोडला. इथे आल्यानंतर तानाजी मालुसरे हे धाराती येथे पडले.
subedar पडल्यानंतर सर्व मावळे मरणाच्या भीतीने माघारी पळू लागले. पण सूर्याजी सगळ्यांवरती ओरडले की तुमचा बाप इथे मरून पडलाय आणि तुम्ही काय मागं पळताय? आता एक तर गडावरून उड्या टाकून मरा किंवा लढून मरा. सर्व मावळे माघारी फिरले आणि गड घेतला.
अशा प्रकारे किल्ले सिंहगड आपला कव्हर करून झालेला आहे. पण तुम्ही हे पाहू शकता, खूप दाट धुकं आहे, त्यामुळे बऱ्याच गोष्टी तुम्हाला व्यवस्थित दाखवता आलेल्या नाहीत. 2-3 महिन्यानंतर आपण सिंहगड परत एकदा कव्हर करू.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय shambhuraje, हर हर महादेव.